नवी दिशा. मीराचं वय तीस वर्षं. ती शांत आणि समजूतदार. ती एका शाळेत जॉब करत होती, पण लग्नानंतर तिने जॉब सोडला होता. आदित्य, त्याचे वय बत्तीस वर्षं. तो शिस्तप्रिय, व्यावसायिक आणि कर्तव्यदक्ष. ईशा ही पाच वर्षांची मीराची चंचल आणि बोलकी मुलगी. अर्जुन हा आदित्यचा पाच वर्षांचा शांत पण लाजाळू मुलगा. माई म्हणजे सरलाबाई या मीराच्या मायाळू सासू आणि केदारनाथजी आदित्यचे प्रेमळ वडील. मीराच्या हातात लग्नाचा अल्बम होता, पण तिच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. आज तिच्या पतीचा, अमेयचा पहिला स्मृतिदिन होता. एका वर्षापूर्वी अमेय एका अपघातात गेला आणि मीराच्या जीवनातील सारे रंग फिके झाले. पाच वर्षांची ईशा एका कोपऱ्यात खेळत होती, पण तिचे निरागस डोळे अधूनमधून आईकडे बघत होते. संध्याकाळ झाली. अमेयची आई, माई म्हणजे सरलाबाई मीराच्या जवळ आल्या. "मीरा, तू स्वतःला किती काळ अंधारात ठेवणार आहेस? तू माझी सून नाही, मुलगी आहेस. पण तुझा एकाकीपणा मला पाहवत नाही गं." माईंनी प्रेमाने मीराच्या डोक्यावर थोपटले. मीराचा कंठ दाटला. "माई, अमेय, तो माझा विश्वास होता. त्याच्या आठवणीनेच मी आणि ईशा जगतोय. मला दुसरं काही नको." माईंनी तिला समजावले. "मीरा, अमेयला काय आवडले असते का तू आयुष्यभर दुःखी राहावेस? ईशाला बाबांचे प्रेम मिळायला हवे. तिची काळजी घ्यायला एक भक्कम आधार हवा. आणि तुलाही एक सोबती. मी तुझ्यासाठी एक स्थळ पाहिले आहे, ते आहे आदित्य. त्यांचीही परिस्थिती तुझ्यासारखीच आहे. विचार कर मीरा." मीराच्या मनात वादळ उठले. पुनर्विवाह? दुसऱ्या पुरुषाला अमेयची जागा देणे? हे तिला शक्य नव्हते. पण जेव्हा रात्री ईशाने स्वप्नात "बाबा, मला गोळी घेऊन द्या ना" असा हट्ट केला, तेव्हा मीरा हादरली. तिने ईशाकडे पाहिले आणि तिच्या निरागस चेहऱ्याने तिला निर्णय घेण्यास भाग पाडले. हा निर्णय तिच्यासाठी नसून ईशाच्या भविष्यासाठी होता. काही दिवसांनी माईच्या मध्यस्थीने आदित्य आणि मीराची भेट झाली. एका शांत, औपचारिक भेटीत दोघांनीही कमी बोलणे पसंत केले. आदित्यचे वडील केदारनाथजी वातावरणात सहजता आणण्याचा प्रयत्न करत होते. आदित्य एक यशस्वी आर्किटेक्ट होता. त्याच्या पत्नीच्या निधनानंतर तो पूर्णपणे कामात बुडून गेला होता. त्याचा मुलगा अर्जुन अत्यंत शांत, लाजाळू आणि भावनिक होता. आदित्यने स्पष्ट शब्दांत आपली भावना मांडली. "मीराजी, माझ्या मनात अजूनही माझ्या पत्नीच्या आठवणी आहेत आणि मला त्या पुसायच्या नाहीयेत. हा विवाह प्रेमसंबंधासाठी नाही, हा फक्त अर्जुन आणि ईशाला आई-वडिलांचे प्रेम देण्यासाठीचा एक करार आहे. तुम्ही जर सहमत असाल तरच आपण पुढे जाऊ." मीरासाठी ही स्पष्टता आवश्यक होती. तिनेही मोकळेपणाने सांगितलं, "आदित्यजी, माझ्यासाठीही हे फक्त ईशाच्या भविष्यासाठी आहे.
तुम्ही माझ्या भूतकाळाचा आदर कराल आणि ईशाला आपले मानून तिची काळजी घ्याल, हीच माझी अपेक्षा आहे. ईशाने तिच्या चंचल स्वभावाने अर्जुनला लगेच खेळायला बोलावले. अर्जुन थोडा घाबरला होता, पण ईशाच्या बोलक्या डोळ्यांपुढे त्याचा शांतपणा टिकला नाही. काही वेळातच दोघेही खेळण्यात रमून गेले. हे दृश्य बघून आदित्य आणि मीरा यांना जाणवले की मुलांसाठी त्यांच्या भावना दुय्यम होत्या. महत्त्वाचा होता त्यांचा आनंद. दोन्ही कुटुंबांनी विचारविनिमय करून साध्या पद्धतीने लग्न करण्याचे ठरवले. लग्नाच्या तयारीदरम्यान मीरा आणि आदित्य यांना एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ मिळाला. एका भेटीत आदित्यने मीराला त्यांच्या पत्नीची शेवटची डायरी दाखवली. तिच्या स्वप्नांना पूर्ण करायचे आहे, म्हणून मी कामात स्वतःला गुंतवून घेतले आहे. मला खात्री आहे, मी तुम्हाला आणि ईशाला स्वीकारेल. मीराने आदित्यचा प्रामाणिकपणा पाहिला आणि तिच्या मनातील भीती कमी झाली. ती म्हणाली, आदित्यजी, आपण दोघेही मनाने पूर्णपणे मोकळे नाही, पण आपण एक मजबूत भिंत बनवू शकतो, जी या दोन निष्पाप जीवांना म्हणजेच ईशा आणि अर्जुनला आधार देईल. लग्नाच्या आदल्या दिवशी माईंनी मीराला एक साडी दिली. मीरा, ही तुझी पहिली साडी. या नव्या प्रवासाची सुरुवात नव्या कपड्यांनी कर. जुन्या आठवणी मनात ठेव, पण नव्या दिशेने चालायला घाबरू नकोस. मीरा आणि आदित्य यांचा विवाह अगदी साधेपणाने पार पडला. कुठलाही गाजावाजा नाही, फक्त दोन कुटुंबांचे प्रेमळ आशीर्वाद. मीरा ईशासह आदित्यच्या प्रशस्त घरात आली. हे घर नवीन होते, पण त्यात दोघांच्याही भूतकाळाच्या आठवणी होत्या. मीराने ठरवले होते की ती या घराला तिचे नवीन घर बनवेल. सुरुवातीचे दिवस थोडे अवघड होते. अर्जुन अजूनही मीरापासून अंतर ठेवून होता. तो त्याच्या आईच्या फोटोकडे एकटक पाहायचा. मीराने जबरदस्ती न करता त्याला वेळ दिला. ती त्याला त्याच्या आईच्या आठवणींबद्दल विचारायची. हळूहळू अर्जुन मोकळा होऊ लागला. एक दिवस अर्जुन आजारी पडला. मीराने रात्रभर त्याची काळजी घेतली. त्याच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर अर्जुनने पाहिले की मीरा त्याच्या शेजारीच बसून झोपली होती. अर्जुनने हळूच तिच्या केसांना स्पर्श केला. त्याच्या निरागस स्पर्शाने मीरा जागी झाली. मीरा म्हणाली, अर्जुन, तू आता बरा आहेस ना? अर्जुनने मान हलवली. त्याच्या डोळ्यात कृतज्ञता होती. त्या क्षणापासून अर्जुन आणि मीरा यांच्यातील नात्याला एक नवीन प्रेमळ दिशा मिळाली. मीराने मुलांना त्यांचे आई-वडील कधीच बदलले नाहीत. ती अर्जुनची मीरा मावशी बनली, जी आता त्याची काळजी घेणारी आई होती. आदित्यनेही ईशाला कधीच दत्तक म्हणून न बघता आपली मुलगी मानले. ईशाला सायकल चालवायला शिकवताना आदित्यने घेतलेले कष्ट मीराला त्याच्या कर्तव्यनिष्ठतेची जाणीव करून देत होते. मीरा आणि आदित्य यांचा संवाद मुलांच्या प्रगतीवर आणि त्यांच्या गरजांवर असायचा.
ते दोघेही एकमेकांना कामात मदत करायचे. मीराने पुन्हा शिकवण्यास सुरुवात केली, तर आदित्यने तिला कामासाठी प्रोत्साहित केले. एके दिवशी रात्री जेवणानंतर ईशा आणि अर्जुन टीव्ही बघत होते. ईशाने अर्जुनला मिठी मारली आणि म्हणाली, "तू माझा बेस्ट भाऊ आहेस." अर्जुनही हसला आणि म्हणाला, "आणि आपली आई मीरा आणि बाबा आदित्य जगातील बेस्ट आई-बाबा आहेत." मुलांच्या या बोलण्याने मीरा आणि आदित्यने एकमेकांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे स्मित पसरले. त्यांचा करार यशस्वी झाला होता, पण त्याहून अधिक त्यांच्या नात्यात एक नवीन हळूवार बंध निर्माण झाला होता, ज्याला फक्त विश्वास आणि आदर म्हणता येईल. लग्नाला दीड वर्ष झाले. घर आता आनंदी आणि उत्साहाने भरलेले होते. एका पावसाळी संध्याकाळी मुले त्यांच्या रूममध्ये गोष्टी ऐकत झोपली होती. मीरा बाल्कनीत उभी होती. आदित्य तिच्याजवळ आला. त्याने हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवला. "मीरा, मला तुझ्याशी काही बोलायचे आहे." आदित्य म्हणाला, "जेव्हा आपण लग्न केले, तेव्हा मी वचन दिले होते की मी फक्त कर्तव्य निभावेल. पण आज मला हे मान्य करावे लागेल की केवळ कर्तव्य नाहीस, तू माझ्या आयुष्यात पुन्हा आनंद देणारी व्यक्ती आहेस." मीरा शांत होती. तिने आदित्यकडे पाहिले. "माझ्या मनातही आता अमेयबद्दल फक्त आठवणी आहेत, वेदना नाही. तुम्ही मला पुन्हा जगायला शिकवले, आदित्यजी. तुमच्यात मला एक चांगला मित्र, एक विश्वासू सोबती आणि ईशासाठी प्रेमळ वडील मिळाला." आदित्यने हळूच मीराचा हात हातात घेतला. मीरा, आपल्या पुनर्विवाहाचा अर्थ फक्त मुलांचे भविष्य सुरक्षित करणे नव्हता. त्याचा खरा अर्थ होता आयुष्याला दुसरी संधी देणे. आज मला मान्य करायचे आहे की मला तुमच्यासोबत पुन्हा प्रेम करायला आवडेल. नव्या पद्धतीने, नव्या दिशेने. मीरा हसली. तिच्या डोळ्यात आता दुःखाचे नव्हे, तर समाधानाचे आणि भविष्याच्या आशेचे अश्रू होते. तिने आदित्यचा हात घट्ट धरला. दोन तुटलेल्या जीवांनी एकमेकांना दिलेला तो विश्वास आता एका सुंदर आणि परिपक्व प्रेमात बदलला होता. हा केवळ पुनर्विवाह नव्हता, तर आयुष्यात मिळालेली एक नवी दिशा होती. प्रेम नेहमी एकाच स्वरूपात नसते. मीरा आणि आदित्यचे नाते तीव्र प्रेमाऐवजी विश्वास, आदर, जबाबदारी आणि मैत्री या भक्कम स्तंभावर आधारलेले होते. कालांतराने हेच नाते परिपक्व आणि चिरंतन प्रेमात रूपांतरित झाले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.